आपलं सरकार असेल की कोणतंही सरकार असेल, काँग्रेसची संस्कृती आहे या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता धरणे आंदोलन अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधीजींनी आम्हाला जे एक प्रेरणा दिलेली आहे आणि अहिंसेच्या मार्गानं आपलं सरकार असेल कोणाचे सरकार असेल, आमची ही परंपरा आहे काँग्रेसची की जनतेवर अन्याय होत असेल तर आम्ही आवाज बुलंद करू.
अ, काही पदाधिकारी आहे, त्या मागणीचे तुम्ही काय समर्थन करता, विरोध करता?
या जिल्ह्याला एक चांगला सक्षम पालकमंत्री द्यावा अशी आमची मुख्यमंत्र्याकडनं अपेक्षा आहे, अशीच आमची काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्याकडनं अपेक्षा आहे की ज्यांनी या जिल्ह्याच्या विकासामध्ये भाग घेतला पाहिजे, जनतेच्या समस्या ऐकून घेतल्या पाहिजे आणि हे जे गैरमार्गाने गर हे चुकीचे काम सुरू आहे, दारू तस्करी असेल किंवा ड्रग्ज असेल, लोकांना लोकांच्या जीवनाशी खेळ खेळणारा काम सुरू आहे, हा बंद करणारा पालकमंत्री बाळासाहेब थोरातसारखे किंवा अमित देशमुखसारखे पालकमंत्री व्हावे अशी मागणी आमच्या काही काँग्रेसच्या वरिष्ठ साथींनी केलेली आहे, त्याचं मी समर्थन करतो.